असं आमचं मत. कारण उडीद असेल, मूग असेल, भुईमूग असेल, कपास असेल, सोयाबीन असेल, प्रत्येक पिकाला या अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये वाऱ्यावर न सोडता ओला दुष्काळ जाहीर करून त्याला दिलासा द्यावा अशी आम्ही सातत्यानं मागणी करतो. मुख्यमंत्री म्हणतायत की ओला दुष्काळ मॅन्युअलमध्ये बसत नाही. ते जेव्हा महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी सरकारला एक पत्र लिहिलं होतं. 21-22ला सुद्धा अशीच अतिवृष्टी झाली होती आणि ओल्या दुष्काळाची मागणी केली होती आणि महाराष्ट्रभर त्यांनी आंदोलन सुद्धा केली होती. त्यांनी विरोधी पक्ष नेते असताना जी मागणी केली होती तीच आता आम्ही करतोय, दुसरी काही करत नाही. समजा नियमामध्ये ओला दुष्काळ नसेल तर दुष्काळ तर आहेच, ओला असो की सुका असो, शेतकऱ्याचं नुकसान झालं ही वस्तुस्थिती आहे. उलट सुक्या दुष्काळापेक्षा ओल्या दुष्काळामध्ये जास्त नुकसान होतं, कारण कोरड्या दुष्काळामध्ये एकतर पेरणीच होत नाही किंवा झाली तर पेरणी झाल्यानंतर पिकं करपून जातात, म्हणजे फक्त बियाण्याचा खर्च जातो. पण ओल्या दुष्काळामध्ये आज स्थिती अशी आहे, पूर्व मशागत, पेरणी, आंतरमशागत, वांगलन, खतं सगळं सगळं खर्च करून झालेला आहे, फक्त कापणी राहिलेली होती. आणि कापणीच्या वेळी आता इतका पाऊस पडलेला आहे की आता कापणी तर शक्य नाहीच, पण आता जमिनीमध्ये कुजलेले सगळे पिकाचे अवशेष बाहेर काढायचं म्हटल्यानंतर त्या कापणीपेक्षाही जास्त खर्च शेतकऱ्यांना येणार आहे. गेले 4 दिवस मी या भागामध्ये, अतिवृष्टी भागामध्ये फिरतोय. अनेक ठिकाणी मी बघितलेलं आहे. मी एका केळीच्या बागेत गेलो होतो. 2.5 एकर केळीची बाग होती. त्यानं त्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्याबरोबर करार केलेला होता. 25,000 रुपये टनाप्रमाणे दर ठरलेला होता आणि 2 दिवसांमध्ये केळी काढायची होती. एक 2.5 एकरामध्ये 100 टन तरी आरामात केळी निघतील अशी परिस्थिती होती, कारण एक एक घड 40 ते 45 किलो वजनाचा होता. आणि पाऊस पडला आणि सगळं वाहून गेलं, एक घड शिल्लक राहिलं नाही शेतामध्ये. मी ज्यावेळी तिथं जाऊन बघितलं त्यावेळी सगळी केळीची बाग उद्ध्वस्त झालेली होती.
आणि ते जे कुजलेले खूट आहेत शेतातले ते काढायला जवळजवळ 25-30 हजार रुपये एकरी खर्च होणार, म्हणजे त्याची 25 लाखाची केळी गेली. आता सरकारच्या निकषाप्रमाणे एक हेक्टरची त्याला मिळणार 17,000 रुपये आणि त्याला खर्च येणार 30,000 रुपये. <clears throat> अशी अवस्था आज शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि म्हणून ओला दुष्काळ जाहीर केलं तर शेतकऱ्याचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालं त्या पिकावरचं कर्ज माफ होईल, विद्यार्थ्यांची फी माफ होईल, सरकारी देणी ज्या आहेत त्याच्या वसुलीला स्थगिती मिळेल आणि काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. हे निसर्गाचं रौद्र रूप बघितल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी हवालदिल होऊन आत्महत्या केलेल्या सुद्धा घटना घडलेल्या आहेत. मग अशा वेळी सरकार शेतकऱ्याला मदत करणार नाही तर करणार कधी? आणि म्हणून आमची मागणी आहे की सरकारनं बाकी सगळ्या प्रायोरिट्या बाजूला ठेवाव्यात आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभं राहावं, यासाठी आमची मागणी आहे, धडपड आहे, आंदोलनं चालू आहेत आणि जोपर्यंत सरकार मागणी मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. 2019ला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी एक शासन निर्णय केलेला होता. 21-22ला जो पूर आलेला होता त्या पुराच्या नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये किमान तो शासन निर्णय तरी 2025ला पुन्हा लागू करावा. त्या शासन निर्णयाप्रमाणे 29 ऑगस्ट 2019ला निघालेला तो शासन निर्णय, त्याप्रमाणे ज्या शेतकऱ्याचं 50% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे पिकामध्ये, त्या शेतकऱ्याला त्या पिकावर काढलेलं जे कर्ज आहे ते थकीत असो अथवा नसो ते पूर्णपणे माफ. त्याचबरोबर त्या शेतकऱ्याची जमीन खरडून गेलेली असेल तर त्याचा वेगळा पण नुकसान भरपाई. अनेक शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या मोटारी वाहून गेलेल्या आहेत, विहिरी ढासळलेल्या आहेत, बोरमध्ये गाळ साचलेला आहे, मोटर अडकून पडलेले आहे, जनावर वाहून गेलेले आहेत, गोठा वाहून गेलेला आहे. उद्योगाचा फायदा व्हावा म्हणूनच आता झालाय ना. एक रकमी FRP मिळाली तर त्यांच्या उद्योगालाच त्याचा त्रास होतोय. आलं का लक्षात? 15 रुपये कापून घेतले तर तिजोरीत पैसा त्यांच्याच येणार आहे. ऊस उत्पादक वाटोळं का होईना? अजिबात गंभीर नाहीत. शेतकऱ्यांच्या बद्दल मुख्यमंत्री गंभीर असते तर असं अजित पवाराचं ऐकून आणि कुणाचं ऐकून मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीचा निर्णय घेतला नसता. मला सांगा की किमान राजकारण म्हणून तरी महाविकास आघाडीच्या काळामध्ये तुकड्या तुकड्यानं FRP देण्याचा जो निर्णय झालेला होता त्याला तो शासन निर्णय हायकोर्टानं रद्दबातल केल्यानंतर सरकारनं गप्प बसायला पाहिजे होतं. परंतु राज्य साखर संघ समजू शकतोय मी, पण सरकारनं अपील केलं सुप्रीम कोर्टामध्ये. सरकारला काय पडले? सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचं आहे काय कारखानदारांच्या बाजूचं आहे?
8-10 दिवसात दिवाळी.
शेतकऱ्याला मदत मिळाली नाही. मुख्यमंत्र्यांनी एक दोन ठिकाणी सांगितलेलं आहे की दिवाळीच्या आधी आम्ही देणार, पण दिवाळीच्या आधी आणि ते 2019च्या शासन निर्णयाप्रमाणेच मिळालं पाहिजे, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही. आमची दिवाळी जर का शेतकऱ्याची वाईट झाली तर मंत्र्यांची आणि अधिकाऱ्यांची दिवाळी आम्ही नीट होऊन देणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं. हा कर्ज 7.75% शक्तीपीठ महामार्गाच्या भूमी संपादनासाठी 20,000 कोटी रुपये काढलेले आहेत. थोडा प्रकल्प बाजूला ठेवा तो, आणि ते 20,000 कोटी रुपये आता पूरग्रस्तांना मदत करायला वापरावं, पण नाही, ते वापरणारच. ते पैसे शक्तीपीठ महामार्ग 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी विरोध करून सुद्धा करणारच का, तर त्याच्यामध्ये 50,000 कोटी रुपयेचा ढपला पाडायचा आहे. आज खरी गरज आहे ती शेतकऱ्याला मदत करण्याची. शक्तीपीठ महामार्गाला जो भराव टाकला जाणार आहे त्या भरावामुळे जे अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत ते आता जाणवले. विशेषतः अशा पद्धतीनं ह्या वर्षी पडला असा पाऊस पडला तर आता अजून 8-10 दिवस झालं पाणी शेतातलं जायला तयार नाही. आणि शक्तीपीठ महामार्गाचा हा भराव हा प्रामुख्यानं ईशान्येकडून नैऋत्येच्या दिशेने जाणारा रस्ता असल्यामुळं, बरोबर पाण्याच्या प्रवाहाच्या उलटा असल्यामुळं, विरोधात असल्यामुळं तिथं आणि वेगळे प्रश्न निर्माण होणार आहेत. ज्यांची जमीन अधिग्रहित होणार आहे त्यांचे न होणाऱ्यांचे सुद्धा निर्माण होणार आहे. जे आज समृद्धी महामार्गाच्या बाबतीत शेतकऱ्याला त्रास होतोय. त्यामुळे हे सारे प्रश्न आहेत आणि या प्रश्नाकडे बघायला सरकारकडे अजिबात वेळ नाही. आव्हान अनावश्यक वाद निर्माण करायचे किंवा वाद निर्माण करण्यासाठी काही लोकांना वक्तव्य करायला लावायचं आणि त्याच्यामध्ये जनतेला गुंतवून ठेवायचं, आणि हे अत्यंत गंभीर प्रश्न जे राज्यासमोरचे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे जे राज्यकर्त्यांचं सध्याचं धोरण आहे ते अतिशय घातक आहे आणि ते बरोबर नाही आहे. जनतेनं सुद्धा ते ओळखून घेतलं पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग तर आम्ही होऊन देणार नाही, त्याच्या नोटिसा आज आम्ही जाळल्या. त्यात बरीच भर म्हणून की काय, महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून 15 रुपये कपात करायचा निर्णय अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या मंत्री समितीनं नुकताच घेतलेला आहे. तर या अजितदादांना ऊस उत्पादकांचं हित बघवतंय का नाही असं मला वाटायला लागलंय. असं काहीतरी आम्ही एखादा निर्णय चांगला करून आणला की अजितदादा आडवे आलेच.
हायकोर्टाकडनं आम्ही एकतर्फी एक रकमी एकतर्फीचा निर्णय करून घेतला, तर अजितदादांच्या प्रेशरमुळे सरकार सुप्रीम कोर्टामध्ये अपील करायला गेलं. सुप्रीम कोर्टानं स्थगिती द्यायला नकार दिला, हा भाग वेगळा, परंतु हे सगळं अजितदादाच्या हट्टाखातर चाललेलं आहे. आता अजितदादांच्याच प्रेशरमुळं टनाला 15 रुपये कापून घ्यायचं उद्योग आता सरकार करायला लागलेला आहे. अहो, अतिवृष्टीमुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. एकरी उत्पादनामध्ये 8 ते 10 टनानं घट झाल्यामुळं आज साखर कारखाने यावर्षी 3 महिने तरी चालतील का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे 8 ते 10 टनाचा फटका शेतकऱ्याला बसलाय, म्हणजे 30,000 रुपये एकरी फटका बसलेला आहे आधीच उत्पादनामध्ये, आणि त्यात टनाला आणि 15 रुपये, आणि त्यातले सुद्धा बघा सरकारनं दलाली करायचं ठरवलं की काय मला कळत नाही. की कापून घ्यायचे 15 रुपये आणि पूरग्रस्तांना द्यायचे 5 रुपये आणि जवळ ठेवायचे 10 रुपये, हा काय उद्योग आहे? आणि त्यामुळे ह्या कपातीला सुद्धा आमचा विरोध आहे. आजच आम्ही त्याची होळी केलेली आहे या निर्णयाची. आम्ही ही कपात होऊन देणार नाही. काल संध्याकाळी मी पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनाही भेटलो. त्यांना विनंती केली की सोयाबीनच्या खरेदीचे दर खाली गेलेले आहेत, हमी भावापेक्षा खाली 5328 पेक्षा खाली गेलेले आहेत. 4300-4200 रुपयाने खरेदी चालू आहे. 12% मॉइश्चरचे अट घातलेले आहे, परंतु मॉइश्चर 20-22% लागले. मुळामध्ये ते मापदंड कुणी ठरवलेत आणि ते ठरवणारे जी मशिनरी आहेत, मशीन्स आहेत, ते कॅलिब्रेट केलेत का नाही याचं पणन संचालकांनी किंवा बाजार समितीनं खात्री करायला पाहिजे होती. वारंवार आम्ही तक्रारी केल्या पण त्याचं कॅलिब्रेशन होत नाही. ते सांगतात म्हणून 22% मॉइश्चर, ते सांगतात म्हणून 12% मॉइश्चर, शेतकऱ्यांना नुसतं बघत त्याच्याकडे कसं आहे. आणि त्याच्यामुळं जरी बाजारात बाजार 4200-4300 भाव दिसत असला तरी प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हातामध्ये 3400 ते 3800 रुपयेच पडायला लागलेले आहेत. म्हणून ताबडतोब सरकारनं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावीत आणि मॉइश्चरचं अट 12ची जी ठेवलेली आहे त्याच्यामध्ये शिथिलता आणण्याची गरज आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या ज्या मशिनरी आहेत त्या कॅलिब्रेशन करून घेतल्या पाहिजेत, त्याशिवाय आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी सगळं शेतकऱ्याला अशा प्रकारे वेठीस धरला आम्ही अजिबात सहन करणार नाही, ही आमची भूमिका आहे. आणि हे त्यांना सांगितलं. आणि ह्या बाबतीत जर का तातडीनं सरकारकडून उपाययोजना केली नाही तर मग वेगळ्या पद्धतीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला रस्त्यावर उतरून आंदोलन करावं लागेल.
आणि भरीव मदत करण्याची तरतूद त्या 2019च्या शासन निर्णयामध्ये आहे, जी आजचेच मुख्यमंत्री त्यावेळी असतानाच केलेला शासन निर्णय. ज्याच्यामध्ये ज्यांनी कर्ज काढलेलं नाही पण नुकसान झालंय त्यांना NDRFचा जो काही निकष आहे जिरायतला 8,500 रुपये हेक्टरी आणि बागायतला 17,000 रुपये, त्याच्यात तिप्पट भरपाई देण्याची तरतूद आहे. 2019 पेक्षा जास्त अतिवृष्टी आणि नुकसान यावर्षी झालेलं आहे, तेव्हा तोच शासन निर्णय यावर्षी सुद्धा लागू करावा अशी आमची मागणी. अशी मागणी आम्ही जेव्हा करतो त्यावेळी अजितदादा सांगतात की सगळी नाटकं पट. आणि तो 2019ला शासन निर्णय कुणी केला त्याची तारीखही सांगतो मी, माझ्याकडे तो GR आहे, तुम्हाला पाहिजे तर पाठवतो. 29 ऑगस्ट 2019 आणि त्यावेळी मुख्यमंत्री होते देवेंद्र फडणवीस, त्यांनीच तो केलेला होता आणि आताही तेच मुख्यमंत्री आहेत, तोच शासन निर्णय आता करावा अशी आमची मागणी आहे. हेक्टरी म्हणजे 2019चा शासन निर्णयाप्रमाणे द्यावे असं आमचं म्हणणं आहे. मग 8,500 रुपये गुणिले 3 तिप्पट आहे त्याच्या जिरायतला. आमची मागणी 50,000 रुपये आहे, पण तेवढी तरी द्या 2019 प्रमाणे चालू आहे. बाकी कोणच रस्त्यावर दिसत नाहीत तुम्हाला किंवा काही शेतकऱ्यांना मदत करताना दिसत नाहीत, करणार नाही.
आणि काय परिस्थिती जाणवली आणि आपण.
सध्या परिस्थिती अत्यंत विदारक आहे. काल रात्री सुद्धा धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये मोठा पाऊस पडलेला आहे. म्हणजे पाऊस थांबायला तयार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, विहिरी ढासळल्या आहेत, बोर मध्ये कचरा गेलेला, मोटरी गुंतून पडलेल्या आहेत, गोटा वाहून गेलेला आहे, जनावर वाहून गेलेले आहेत आणि पिकं बेचिराख झालेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आधार देण्याची गरज आहे. हतबल आणि निराश झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत आणि हा आत्महत्येचं सत्र वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून तातडीनं शासनानं एकतर ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2019ला जो शासन निर्णय केलेला होता तोच शासन निर्णय 2025च्या या अतिवृष्टीच्या बाबतीत करावा, कारण 2019 पेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान यावर्षी झालेलं आहे आणि तो शासन निर्णय केला तर काही अंशी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. जी काय मदत करायची आहे ती दिवाळीपूर्वीच करावी लागेल. ती जर दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मंत्री, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि कुठल्याच सरकारी अधिकाऱ्यांना आम्ही दिवाळी साजरी करून देणार नाही.
आज आपण आंदोलन केलेलं आहे. आंदोलन काय?
अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील मंत्री समितीनं महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी म्हणून ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रतिटनी 15 रुपये कापून घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यातले 10 रुपये सरकारकडे राहणार आहेत आणि 5 रुपये पूरग्रस्तांना दिले जाणार आहेत. म्हणजे कापून घेतल्यात सुद्धा 70% पैसे सरकारकडेच राहणार. म्हणजे एक प्रकारे दलाली सरकारची 70% झालेली आहे आणि असले धंदे करू नयेत हा जो शासन निर्णय झालेला आहे त्याची होळी आज आम्ही केलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये शक्तीपीठ महामार्गाच्या तिसऱ्या मोजणीचे नोटीस आलेल्या आहेत, त्याच्याही नोटिसांची होळी आज आम्ही केलेली आहे. शक्तीपीठ महामार्ग कसल्याही परिस्थिती करून देणार नाही. त्यासाठी भूसंपादनासाठी जे 20,000 कोटी रुपयाची तरतूद सरकारने केलेली आहे ते पूरग्रस्तांच्यासाठी वापरावीत. आज पूरग्रस्तांना मदत करण्याची आवश्यकता आहे.
मनोज जरांगे पाटलांनी अनेक मागण्या केल्या दसरा मेळाव्यातून. शेतकऱ्यांसंदर्भात लढाई लढू असं देखील सांगितलं. शेतकरी संघटनेचे नेते एकत्र आल्यास ही लढाई चांगल्या पद्धतीने लढू शकतील असं वाटतं का?
त्यांनी अनेक मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही गेल्या अनेक दिवसापासून जे करतोय ते शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, त्यांच्या या मागणीला आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
त्या लढाईमध्ये सगळे सोबत असतील शेतकरी नेते?
आमच्या लढ्यात त्यांनी यावं, आम्ही त्यांच्या लढ्यात येऊ. कारण शेवटी शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यायचा आहे. कोण आंदोलन करतंय हे महत्वाचं नाही, शेतकऱ्याला न्याय मिळवून देणं महत्वाचं आहे.
हो. हो.